हे आहे जांभुळाचं झाड. अशा प्रकारे हे जंगल आपल्याला वेगवेगळ्या झाडांचा परिचय करून देतं आणि इथं मस्त खळखळ पाणी वाहतंय. हे पहा, आणखी एक झाड दिसलंय, आंबा. अशा प्रकारे बरीचशी झाडं तुम्हाला पुढे पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा व फर्स्ट टाईम कोणी चॅनल पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे पहा, हे झाड आहे शेमट. अशा प्रकारे आणखी बरीच झाडं पाहणार आहोत.
भरपूर चाललेलो आहे. इथे भरपूर सारी वेगवेगळ्या प्रकारची झाडं, जंगल तुम्हाला पाहण्यासाठी आहे. इथे येणार असाल तर स्टॅमिना भरपूर ठेवा. आणि एक सजेशन आहे की एक्झॅक्टली सकाळी दहाला पोचा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहता येतील.